नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हस्तांतरण करून मिळण्यासाठी दिनांक 13/8/2025 पासून आमरण उपोषण प्रारंभ करण्यात आला आहे. गजानन बाबुराव शिंदे व राजरत्न मोहन जोंधळे, राहणार बलसा खुर्द व शेंद्रा, तालुका जिल्हा परभणी येथील रहिवासी असून आम्ही माननीय जिल्हा पुनर्वसन अधिकारी कार्यालयात प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हस्तांतरण करून मिळण्याबाबतसाठी गेल्या 3 ते 4 महिन्यापासून प्रस्ताव सादर केला आहे, परंतु अद्यापपर्यंत आम्हाला प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हस्तांतरण करून देण्यात आले नाहीत. यासाठी गजानन बाबुराव शिंदे, राजरत्न मोहनराव जोंधळे, बलसा खुर्द व शेंद्रा, तालुका जिल्हा परभणी येथील हे रहिवासी आमरण उपोषण करत आहेत. यावेळी Republican Party of India barrister Rajabhau Khobragade, Marathwada अध्यक्ष यांच्या वतीने ST Gaikwad, Republican Party of India हे आंदोलनास पाठिंबा देऊन पाठपुरावा करत आहेत. माध्यमाशी अधिक माहिती देताना त्यांनी सांगितले आहे.
जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडे गेली 2 ते 3 महिने झालं प्रस्ताव दाखल केलेत प्रमाणपत्र हस्तांतरणासाठी. तर विद्यापीठामध्ये एक प्रकल्पग्रस्तासाठी 50% विशेष बाब म्हणून आमच्यासाठी एक भरती निघालेली आहे आणि त्या भरतीची मुदत आता येणाऱ्या 22 तारखेला संपणार आहे. तर आमचे गेले 4 ते 5 महिने झाले पुनर्वसन कार्यालयाकडे प्रस्ताव प्रलंबित आहेत. आत्तापर्यंत आमच्या सगळ्या कागदपत्री चौकशा झाल्या, पूर्ण चौकशा करून पंचनामे करून अजून बी आमच्या हातात प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळालेलं नाही. त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक विनंती आहे की साहेब, येणाऱ्या 22 तारखेच्या आतमध्ये आम्हाला आमचे प्रमाणपत्र देऊन न्याय करण्यात यावा, जेणेकरून आम्ही या भरतीपासून वंचित राहणार नाहीत, अशी विनंती आहे.
13/8/2025 पासून प्रकल्पग्रस्त वारसांच्या हस्तांतरणाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी बलसा आणि शेंद्रा प्रकल्पग्रस्तांचे या ठिकाणी आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. कारण की गेल्या 3 ते 4 महिन्यापासून जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडं सर्व कागदपत्राच्या पूर्ततेसह अर्जदारांनी अर्ज प्रस्ताव दाखल केलेले आहे, परंतु अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारचं पुनर्वसन अधिकारी जिल्हाधिकारी यांच्याकडून अद्यापही कुठल्याही प्रकल्पग्रस्ताला आतापर्यंत प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र हस्तांतरण करून देण्यात आलेलं नाही. कलेक्टर साहेबांना आम्ही लेखी आणि तोंडी वारंवार सातत्यानं भेटत गेलो आहोत, परंतु आम्हाला आश्वासनाशिवाय अद्यापपर्यंत कुठलंही उत्तर मिळालेलं नाही.
आणि विद्यापीठामध्ये शेवटची तारीख नोकर भरती फॉर्म भरण्याची 22/8/2025 आहे. या 2-4 दिवसात जर प्रमाणपत्र आम्हाला निर्गमित करण्यात जर आलेलं नाही उपोषणार्थीला आमच्या किंवा प्रस्ताव दाखल केलेल्या प्रकल्पग्रस्तांना, तर संबंधित प्रकल्पग्रस्त व्यक्तींना नोकरीपासून वंचित ठेवण्याचा हा एक कुटील डाव आहे असं आमचं मत आहे. तेव्हा आम्हाला जर या 2 दिवसामध्ये तात्काळ प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र जिल्हा प्रशासनाने आणि पुनर्वसन डिपार्टमेंटनं निर्गमित जर नाही केले तर हे आमरण उपोषण आमचं पुन्हा तीव्र होणार आहे आणि याच्यामध्ये असंख्य लोक या ठिकाणी प्रकल्पबाधित व्यक्ती अमर उपोषणाला बसणार आहेत. याची जिल्हा प्रशासनानं आणि जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांनी याची नोंद घ्यावी.
प्रकल्पग्रस्त
अडचण कुठल्याच प्रकारची नाही. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं जे संबंधित जे रेकॉर्ड आहे जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्याकडं, भूसंपादन अधिकाऱ्याकडं जे आवश्यक त्यांचं जे रेकॉर्ड आहे जाव क्रमांक जे रजिस्टर म्हणतात, तर 1984-85चे प्रमाणपत्र जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्याकडून निर्गमित झालेले आहे. परंतु अद्याप त्या कुटुंबातील एकाही कुटुंबाला निमशासकीय आणि शासकीय सेवेमध्ये कुठल्याही त्यांच्या कुटुंबातील आतापर्यंत एकाही व्यक्तीला 20 ते 25 वर्षामध्ये नोकरीचा लाभ झालेला नाही. म्हणून त्यांच्या वारसांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र नोकर भरती विद्यापीठाची निघाल्यामुळं, विशेष भरती निघाल्यामुळं प्रमाणपत्राचे प्रस्ताव आम्ही दाखल केलेले आहेत. परंतु अद्यापपर्यंत प्रत्येक वेळी पळवाट काढून काहीतरी वेळ काढूपणा काढून हा प्रकल्पग्रस्तांवर एक प्रकारचा जिल्हा प्रशासन आणि जिल्हा पुनर्वसन प्रशासन संबंधित अधिकारी हा खऱ्या खऱ्या अर्थानं आमच्यावर अन्याय करत आहे. याची लोकप्रतिनिधी आणि सर्वांनी जिल्हा प्रशासन आणि संबंधित जिल्ह्याचे मालक या नात्यानं कलेक्टर साहेबांनी याची नोंद घ्यावी अशी आमची मागणी आहे. आणि आमच्यावर जो होणारा अन्याय आहे हा तात्काळ या ठिकाणी आम्हाला न्याय देऊन या ठिकाणी थांबवण्यात यावा अशी आमची प्रमुख मागणी आहे.
आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री सुद्धा
गेल्या 2 महिन्यापूर्वी झाला होता आणि त्या जनता दरबारामध्ये विशेष करून आपले जे जिल्ह्याच्या सन्माननीय पालकमंत्री मेघनाताईजी दिदी बोर्डीकर साकोरे मॅडम यांच्याकडं बऱ्याच प्रकल्पग्रस्ताच्या जनता दरबारामध्ये आमचे प्रकरणं तिथं सबमिट झाले होते, तक्रारी आम्ही नोंदवल्या होत्या. आणि पालकमंत्री मॅडमनं सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना आणि संबंधित डिपार्टमेंटच्या जबाबदार अधिकाऱ्यांना संबंधित प्रश्नाविषयी याचा ताबडतोब तात्काळ निर्णय लावून हा निकाली प्रश्न काढावा अशा सूचना दिल्या होत्या. परंतु या ठिकाणी पालकमंत्री मॅडमचा सुद्धा आदेशाचं पालन या ठिकाणी करण्यात आलेलं नाही आणि त्यांच्या शब्दाला कुठल्याही प्रकारचा जिल्हा प्रशासनानं मान दिलेला नाही किंवा त्यांचा शब्द पाळलेला नाही. त्यामुळे या ठिकाणी आम्हाला आज उपोषणाची वेळ या ठिकाणी आलेली आहे. तेव्हा
धन्यवाद. बस एवढं. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.